सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतरचे कापसाचे बाजारभाव आपल्या यूट्यूब चॅनलला अपडेट झालेले असून मित्रांनो, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीला कापसाला किती दर मिळत आहे आणि कापसाची किती आवक होत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो, शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती बघता येईल. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे कापसाचे दुपारनंतरचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती आपल्याकडे फुलंब्री, आवक 280 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 7050 रुपये, सर्वसाधारण दर 7180 रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे मित्रांनो 7275 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर राळेगाव बाजार समिती, आवक 4100 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6925 रुपये, तर मित्रांनो, येथे जास्तीत जास्त दर आहे 7110 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती देऊळगाव राजा, आवक 1370 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6025 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7165 रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती वरोरा मांडेली, आवक 700 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती आपल्याकडे उमरेड, आवक 798 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये, तर मित्रांनो, येथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे आपल्याला 6950 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला आजचे दुपारनंतरचे अपडेट झालेले कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव पाहायला आवडत असेल तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.